MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय महाराष्ट्र. मी भास्कर महादेवारे, माहिती अधिकार कार्यकर्ता, महाराष्ट्र राज्य. मी आज जिल्हे अधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की 2023चं जे कापूस सोयाबीन अनुदान आहे हे याद्या ढकवण्याचं काम, ना हरकत प्रमाणपत्र घेणं, संमतीपत्र घेणं, ज्या सातबाऱ्यावरती लोकांचे कंबाईन खातं आहे त्याच्यामध्ये कुठल्या शेतकऱ्याच्या नावावरती आपण अनुदान सोडायचं, ह्याच्यासाठी हे कामकाज करण्यासाठी फक्त कृषी सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. मग कृषी सहाय्यक हे तालुका लेवलला अपूर्ण संख्या आहे, पदभरती त्यांची पूर्ण नाही, तर त्याच्यासाठी हे कामकाज तलाठी आणि ग्रामसेवक यांना देणं गरजेचं आहे. म्हणजे तात्काळ जे सोयाबीनचं अनुदान आहे, कापसाचं अनुदान आहे, हे शेतकऱ्यांच्या खाते जमा होईल. अन्यथा नाही तर आता काय व्हायला लागलं आहे, कृषी सहाय्यकाची संख्या कमी आहे, एका कृषी सहाय्यकाकडे 3-3 सज्जाचा चार्ज आहे, त्याच्यामुळं गावं होते 10 ते 12. प्रत्येक शेतकऱ्याने कृषी सहाय्यकालाच फोन करायचा, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये वादंग निर्माण व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं तलाठी आणि ग्रामसेवक यांची ह्या कामाच्या संबंधित म्हणजे हे करणं गरजेचं आहे, नियुक्ती करणं गरजेचं आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, खासदार साहेबांना आहे, मुख्यमंत्री साहेबांना आहे, आपल्या पालकमंत्री साहेबांना एक विनंती आहे की हे कामकाज जे आहे कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याकडे सोपवण्यात यावं, म्हणजे हे शेतकऱ्याच्या खाती लवकर अनुदान जमा होईल.
आज जे तुम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी बोलताय, जे ई पीक पाहणी आहे, आज नाफेडच्या माध्यमातून माल जर खरेदी विक्री करायचे संघ असेल तर ते नाफाड जे शासकीय खरेदी केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ये पीक पाहणी करा असं ऐकण्यात आलेलं आहे का?
नाही नाही, हे जे ई पीक पाहणीचा विषय आहे ते शेतकऱ्यांनीच करा असा एक ॲप काढला होता, पण शेतकऱ्यांनी ज्यावेळेस ई पीक पाहणी केली ते बरेच शेतकरी ह्याच्यातून वंचित राहिले, कारण शेतकऱ्यांना ते जमलं नाही ॲप चालवायला, कारण शेतकऱ्याला प्रत्येकच जमणार नाही. त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली परंतु काही त्रुटीमुळे ते वगळले गेलेत, हे सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावं असं आमचं प्रांजळ मत आहे.
आता जे सध्या चाललेलं आहे खरेदी, आपले जे तूर, सोयाबीन, मूग, उडीद ह्याचे जे सरकारी खरेदी केंद्र असतात त्या ठिकाणी स्वतः KYC किंवा एक पीक पाणी नोंदणी करा असं एक संदेश आहे, त्या संदर्भात काय आपली भूमिका आहे?
म्हणजे शेतकऱ्यांनी जाऊन तिथं स्वतः नोंद करणं चुकीचंच आहे जरा थोडं, कारण प्रत्येक शेतकऱ्याला तिथं जाणं, त्याचे हे करणं ते करणं होणार नाही.
स्वतः
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.